नमस्कार मित्रांनो, आज आपण करणार आहोत एकदम झणझणीत व चविष्ट मिरचीचा खरडा. त्यासाठी पहिला आपण लोखंडी तवा घेऊ आणि त्यामध्ये शेंगदाणे एक वाटी छानपैकी भाजून घेऊ. मग मी ते एका प्लेटमध्ये काढून ठेवले आहे. त्यानंतर मी कमी तिखटवाल्या मिरच्या त्याच तव्यावर आपण छानपैकी भाजून घेऊ. मग यामध्ये लसूण पण भाजायला टाकले. मग हे दोन्ही छान भाजून झाल्यावर ते भाजलेले शेंगदाणे त्यात वर टाकून देऊ. परत त्यात कोथिंबीर पण टाकली तर त्याच्याने टेस्ट अजूनच छान लागते. हां, हे सगळं भाजून झाल्यावर मग मी यात तेल फिरवले. तेल जरा थोडं जास्तच टाका, त्याच्याने छान टेस्ट येते. त्याने खरडा पण छान भाजून आणि फ्राय पण मस्त होतो आणि त्याच्याने आपल्याला छान वाटता पण येतो. खरडा छान भाजून झाल्यावर त्याच्यावर झाकण ठेवून आपण पाच मिनटं थांब. पाच मिनटानंतर आपण बघा कसे ते ओपन करून त्याच्यामध्ये मीठ टाकून आणि नंतर वरोट्याने छान बारीक करून घेऊ. वरोट्याने त्याची चव अजूनच छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे तुम्ही आहे ना चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, नाहीतर किंवा भा भातासोबत पण खाऊ शकता. मला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब करा.